आणि त्या खोके सरकारने सत्तेत येताना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी असं म्हटलं होतं की त्यावेळीचे महाविकास आघाडीमधील अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या त्रासाला कंटाळून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडलो आणि भाजपसोबत गेलो. आणि त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर आपण बघतो की तेच अजितदादा पवार या खोके सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पण होतात आणि अर्थमंत्री पण होतात. मग नेमके एकनाथ शिंदे साहेब महाविकास आघाडी सोडून भाजपसोबत का गेले होते हा प्रश्न पडतो. पण त्याच प्रश्नाचं उत्तर आत्ता गेल्या काही दिवसापूर्वी याच खोके सरकारमधील मंत्री छगनजी भुजबळ साहेब यांनी दिलेले आहे. छगन भुजबळ यांनी काय गौप्यस्फोट केलाय? छगन भुजबळ म्हणतात की अजित पवारांसहित जेवढी लोक भाजपसोबत गेली आहेत ती सगळी लोक ईडीच्या कारवाईच्या भीतीने गेलेली आहेत. म्हणजे त्यांना भीती होती की जर आपण महाविकास आघाडीसोबत थांबलो तर आपल्यावर ईडीची कारवाई होईल आणि आपण जेलमध्ये जाऊ. याच अजितदादा पवारांच्या विरोधामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांची पूर्ण टीम असेल, त्यांनी कायम असं बोललं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर अजितदादा पवार यांना जेलमध्ये टाकू. जेलमध्ये टाकणं राहिलं लांब, त्याच अजितदादा पवार यांना तुम्ही उपमुख्यमंत्री केलं आणि अर्थमंत्री देखील केलं. आता दुसरी गोष्टीकडे येऊ. आता निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या निवडणुकीमधलं एक वैशिष्ट्य आहे की या निवडणुकीमध्ये अनेक नवमतदार आहेत. म्हणजे जो पहिल्यांदा मतदान करणार आहे त्याला मतदान करताना कुठल्या गोष्टीचा विचार केला पाहिजे हे माहीत नाही. आणि आज आपण सोशल मीडियावर बघतोय की हिंदुत्वाचा प्रचार खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. पण हे हिंदुत्व म्हणजे काय? हिंदुत्व आज दोन भागांमध्ये, एक आहे खरं हिंदुत्व आणि एक खोटं हिंदुत्व. खोटं हिंदुत्व म्हणजे काय? खोटं हिंदुत्व म्हणजे खोक्यांचं हिंदुत्व, ज्याच्यामध्ये दुसऱ्याचा पक्ष फोडणे, दुसऱ्याचा आमदार फोडणे, दुसऱ्यांचं चिन्ह चोरणे, दुसऱ्यांचं नाव चोरणे, या सगळ्या गोष्टी या खोट्या हिंदुत्वामध्ये होतात. हे सगळं देखील आपण सहन केलं असतं. पण या खोके सरकारने आणखी एक महापाप केलं. ते पाप कोणतं? तर मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील भ्रष्टाचार करून तो पुतळा जमीनदोस्त झाला. तिथं यांनी पैसे खाल्ले, तिथल्या कॉन्ट्रॅक्टरच्या कामाकडे लक्ष दिलं नाही आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जे आपले आराध्य दैवत आहे त्यांचा पुतळा कोसळला. खूप धक्कादायक गोष्ट होती आपल्यासाठी. आज काही दिवसांपूर्वीच आपल्याकडे दिवाळी झाली. या दिवाळीमध्ये घरोघरी किल्ले बांधले जातात. लहान लहान मुलं किल्ले बांधतात हो, पण किल्ले बांधताना देखील ते काळजी घेतात की अरे हा किल्ला म्हणजे आपल्या महाराजांचा किल्ला आहे. त्या किल्ला बांधताना त्या किल्ल्यामध्ये त्या मातीमध्ये खडे येऊ नयेत, बारीक बारीक गोष्टींची काळजी घेतली जाते, किल्ल्याला भेगा पडू नयेत, या सगळ्या काळजी घेतली जाते. म्हणजे ती लहान मुलं सुद्धा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचं प्रतिकृती म्हणून काळजी घेतात. पण या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची देखील काळजी घेता आली नाही. तिथं देखील यांनी भ्रष्टाचार केला. ही लोक आपल्याला हिंदुत्व शिकवतात. यांनी काय घोषणा दिली आता? बटेंगे तो कटेंगे.
आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी यांना स्पष्टपणे उत्तर दिलंय, अरे कोण कापायला येते तेच आम्ही बघतो. आणि हिंदू आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचा शब्द म्हणजे शिवसैनिकांसाठी एक आदेश आहे. आणि आज या भागातील प्रत्येक अशा चुकीच्या मेसेजमुळं विचारात पडणाऱ्या प्रत्येकाला आम्ही आश्वासन देतो की काळजी करू नका, महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंची शिवसेना आहे. एका जरी हिंदूच्या केसाला धक्का लागला तर आज ठाकरेंचा शिवसैनिक तुमच्या पुढे उभा आहे, काळजी करू नका. आपल्याला कशासाठी लढायचंय? आज आपण बघतो या खोके सरकारने काय केलं 2.5 वर्षात, तर या खोके सरकारने या महाराष्ट्रातील हक्काचे उद्योगधंदे हे गुजरातला पाठवले, हे उत्तर प्रदेशला पाठवले, हे मध्य प्रदेशला पाठवले आणि आज महाराष्ट्रातील तरुण बेकार झालेला आहे. आज महाराष्ट्रातील तरुण हा 12-12 तास काम करतोय आणि त्याच्या हातात पगार किती येतो? 12,000, 15,000, 18,000. आज या महाराष्ट्र राज्यामध्ये मिनिमम वेजेस हा केवळ 15,000 रुपये. महाराष्ट्र राज्यातील टॅक्स संरचना आणि वाढती महागाई हे पाहता 15,000 रुपये हे खरंच पुरेसं नाहीये. तरी देखील 15,000 रुपये हा इतका कमी मिनिमम वेजेस या राज्यामध्ये आहे आणि तरी देखील खोके सरकार म्हणते की आम्ही तरुणांची काळजी घेतो. या सगळ्या गोष्टीला आपल्याला प्रत्युत्तर द्यावं लागेल. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही. या सगळ्या गोष्टींना प्रत्युत्तर देण्याची वेळ आता आलेली आहे. यांच्या कुठल्याही फेक नेरेटिव्हला बळी पडू नका आणि यांना जशास तसं उत्तर द्या. येत्या 20 तारखेला कसबा मतदारसंघामध्ये हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून रवींद्र धंगेकर यांना आणि पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून अश्विनीताई कदम यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या खोके सरकारला हद्दपार करून या महाराष्ट्रातील तरुणाच्या हाताला काम द्या, या महाराष्ट्रातील तरुणाच्या हाताला लागणारा रोजगार द्या आणि त्याचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
त्यांचं स्वागत करतो. तसेच या.